आणि मला आठवतं देवेंद्रजी आमच्याबद्दल बोलायचे की आमचं सरकार हे आमच्या वजनानीच पडेल, पण आमच्यात कॉन्फ्लिक्ट नव्हते. आम्ही ईडी सीबीआय वापरायची गरजच नाही. आम्हाला ना ईडीची गरज आहे सरकार पाडायला, ना सीबीआयची गरज आहे. या देशातला, राज्यातला जो इमानदार, लोकशाहीवर विश्वास ठेवणारा मायबाप मतदार जनता आहे ना, तीच ह्यांना घरी पाठवते. त्यामुळे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्ष पक्ष म्हणजे हा टू पॉईंट ओ आहे भारतीय जनता पक्ष. ओरिजिनल भारतीय जनता पक्ष असा नव्हता. भारतीय जनता पक्ष मी अनेक वर्ष, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मी त्यांचं एवढ्यासाठीच कौतुक करीन की एक अतिशय सुसंस्कृत पक्ष. मी अनेक वर्ष त्यांच्या सगळ्या मोठ्या नेत्यांची भाषणं पार्लमेंटमध्ये मी ऐकलेली आहेत. म्हणजे अटलजी, अडवाणीजी, राजनाथ सिंगजी, त्यानंतर सुषमाजी असतील किंवा कैलासवासी अरुण जेटलीजी असतील, हे आमच्या सगळे सगळ्या जरी आमची वैचारिक आमचे मतभेद असतील तरी अतिशय सुसंस्कृत नेतृत्व हे भारतीय जनता पक्षाचं आम्ही संसदेत पाहिलेलं आहे.